मंगळवारी 18 मार्च 2025 रोजी नवी मुंबईतील वाशी ते बेलापूर स्थानकांवर कार्यरत सफाई कर्मचाऱ्यांना वेळेवर आणि योग्य वेतन मिळत नाही. किमान वेतनाच्या निकषांनुसार वेतन मिळणे गरजेचे असताना अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही परिस्थितीत सुधारणा झालेली नाही. या वेतन प्रश्नावर आता कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त करत अनोख्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. सिडकोकडून आमच्या कंत्राटदाराचे बिल मंजूर होत नाही, त्यामुळे आम्ही आमचा पगार मागायचा कुणाकडे, असा प्रश्न कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे. याच परिस्थितीचा निषेध म्हणून सफाई कामगारांनी थेट सिडको कार्यालयासमोर भीक मागण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही मिळवलेल्या पैशांनी सिडकोला मदत करू, कदाचित त्यामुळे आमचं बिल पास होईल, असा उपरोधिक संदेश देत आंदोलन छेडण्यात आलं आहे. येत्या 7 दिवसात वेतन ना मिळाल्यास काम बंद आंदोलन छेडणार, असा गंभीर इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे. आता सिडको प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अरे सिडकोला! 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 सिडकोला!
काय सांगाल, आज तुम्ही सिडकोवर मोर्चा घेऊन आलेला आहात, भीक मागो आंदोलन करताय, काय विषय आहे, कशा संदर्भात तुम्ही या ठिकाणी आले, काय सांगाल?
कमसे कम 25 ते 30 वर्षापासून कामगार बेलापूर ते वाशी स्टेशन साफसफाईचं काम करतात आणि त्यांना एक अचानक नवीन टेंडर चुकीच्या टेंडरमुळं दिल्याबद्दल कामगारांना पगार कमी करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही सिडकोला भीक मागो आंदोलन मागून पैसे देणार आहोत 20 तारखेला. आणि तसेच रेग्युलर पगारसुद्धा 3 महिने झाले पगार दिलेला नाही कामगाराचा. पण कामगारावर एकदम उपासमारीची वेळ आलेली आहे. कोणाचे घर भाडे आहे, कोणाचे EMI आहे, हे सगळं बंद झालेलं आहे सध्या. आणि कामगार आपले वारंवार मिटिंगसुद्धा घेऊनसुद्धा सिडको मॅनेजमेंटने प्रश्न कामगाराचे सोडले नाही, फक्त आश्वासन दिलेत. जोपर्यंत आता आमचे कामगार प्रश्न सोडत नाही सिडको, तोपर्यंत आम्ही भीक मागून आंदोलन सिडकोला देणार आहोत.
आता यापुढे
आमची दिशा एकदम आता 20 तारखेनंतर तीव्र आंदोलन होणार आहे. पूर्ण काम बंद आंदोलन करणार आहे आणि चक्का जाम करणार आहे. आमची मागणी जर पूर्ण नाही झाली ना 20 तारखेपर्यंत, तर आम्ही पूर्ण बेलापूर ते वाशी आणि वाशी ते ऐरोलीपर्यंत पूर्ण काम बंद आंदोलन करणार आहे.
तुमचं नाव काय?
अशोक साबळे.
क्या कहेंगे, आज जो आपने यहाँ पे आंदोलन किया है?
सर, आंदोलन का तो प्रश्न यही है कि जो हमारे यहाँ पे जो सिडको सर हैं, वो हमारे साहब लोगों को पैसा नहीं देते हैं, उनका बिल पास नहीं करते सेठ को. सेठ ने हम सबके ऊपर छोड़ रखा है, आप लोग आंदोलन करो, भीख मांगो, अपना घर चलाओ. भीख मांगने से कितना दिन हमारा घर चलेगा? हमारे घर में बाल बच्चे हैं, त्योहार का टाइम है, घर भाड़ा देना है. हम अपने घर पे जाते हैं, इतने उदास हो जाते हैं. हमारे पति हम लोग के ऊपर उंगली उठाते हैं, आप लोग काम कर रहे हो या मजाक कर रहे हो? सिडको तो सफाई मांगता है और जब वक्त आता है पगार देने का तो पगार नहीं देता है. बोलता है ये टेंडर पास नहीं हुआ, वो बिल पास नहीं हुआ, ये चेक लेकर आओ, वो चेक लेकर आओ. हम गरीब लोग क्या करेंगे? आंदोलन के अलावा हमारे पास है ही क्या? हमारे लिए यही प्रतिष्ठा है. हम यही यहाँ पे आंदोलन करेंगे और यही भीख मांग के सिडको की दुहाई करेंगे. सिडको मुर्दाबाद, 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 सिडको मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आपकी मांगनी पूरी नहीं हुई तो?
हमारी मांगनी नहीं पूरी हुई तब तक हम यही करेंगे. हम लोग पूरा रोड जाम कर देंगे, काम बंद करेंगे, जहां तक बनेगा इनको भीख मांग के इनको ला कर देंगे. हम अपना चूल्हा बंद कर देंगे, हमारे बाल बच्चों को भी लाके यही बिठा के हड़ताल करेंगे. हमारा यही उद्देश्य है और यही कहना है, या तो सिडको सेठ का बिल पास करे, हमारा पगार बढ़ाए, हम लोगों को न्याय दे, तो ही हम लोग अपनी मांगनी पीछे करेंगे, नहीं तो ये आंदोलन चालू है, चालू रहेगा. यही बोल के मैं समाप्त करती हूँ. नजमा शेख.
Madhuri Kamble, news RTR, CBD Belapur, Navi Mumbai.